लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती राज निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं यशवंतनगर गटातून पश्चिम भागातील युवा कार्यकर्ते रोहित यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना रोहित वाडकर यांनी म्हटलं आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता होतो या भागातून मला उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती मात्र माझ्यासह अनेक कार्यकर्त्यांवर अन्यायकारक निर्णय लादण्यात आला या निर्णयाचे उत्तर पश्चिम भागातील जनता मतदानातून नक्कीच येईल ते पुढे म्हणाले आजवर कोणत्याही पक्षाशी वैयक्तिक वाद नसताना केवळ पक्षासाठी अनेक संघर्ष अंगावर घेतले प्रसंगी केसेस सहन केल्या मात्र आज त्या कार्यकर्त्यांच्या भावना विचारात घेण्यात आल्या नाहीत अनेक वर्ष राष्ट्रवादीचे कट्टर विरोधक राहिलेले लोक पक्षात घ्यावे लागत असतील तर त्यातूनच राष्ट्रवादीची मानसिकता पराभवाच्या दिशेने असल्याचं स्पष्ट आहे असे मत त्यांनी व्यक्त केले भाजपकडून रोहित वाडकर यांच्या उमेदवारीमुळे यशवंतनगर गटातील राजकीय हालचालींना वेग आलेला असून आगामी निवडणूक अधिकच चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहेत साताराबाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगानं तुम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय काय भावना आहे पहिली तुमच्या भावना अशी काही नाही लोकांनी निवडणूक मी लढवावी अशी लोकांची इच्छा होती आणि भावना म्हणायला गेला तर एकवीस बत्तीस वर्षाच्या तरुणाला विरोध करायला किंवा विरुद्ध विरुद निवडणूक लढवायला अनेक वर्ष जो राष्ट्रवादीचा हाडवैरी राहिलेला आहे कट्टर विरोधक राहिलेला आहे त्यांना पक्षात घ्यावं लागतं त्यातूनच राष्ट्रवादीची मानसिकता ही पराभवाच्या दिशेने आहे हे स्पष्ट झालेलं आहे याच्या अगोदर तुम्ही निष्ठावंत म्हणून सत्ताधारी पक्षात पक्षासोबत काम करत होता मात्र अशी काही वेळ आली की तुम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागला पहा एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक जुना निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आम्हाला सन्माननीय नामदार मक्कनदाबा पाटील यांच्याकडून अपेक्षा होती की ते कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करतील परंतु मला माझ्यासोबतच इतर देखील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांबद्दल सहानुभूती आहे त्यांच्यावरती हा जो निर्णय थोपवला गेला आहे त्याचं उत्तर हे मतदानातून वाई तालुक्याच्या पश्चिम भागातील जनतानं केले सध्याच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना काय सांगावं असं वाटतं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मला इतकं सांगायचं होतं आहे सांगाव असं आहे की, की आपण आजवर कुणाशीही वैयक्तिक आपले भांडणं नसताना केवळ पक्षासाठी आपण अनेक लोक भागातील आपल्या अंगावर घेतल्या परिणामी भांडणं केली केसेस घेतल्या आज त्यांच्या भावनांचा विचार करायला हवा होता परंतु तसं काही झालं नाही त्याच्यामुळे मगाशी म्हटल्याप्रमाणे मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल त्या सर्व कार्यकर्त्यांबद्दल सध्याची होणारी लढत जी आहे ती तुल्यबळ होईल असं वाटते होय निवडणुकीला आपल्याला निवडणुकीच्या दृष्टीने पाहावं लागेल निवडणूक दोन नह दोन दो ही दोन माणसांमध्ये न होता ही दोन विचारधारांमध्ये आमची लढाई सत्वांची लढाई आहे सत्याची लढाई आहे आता बळ कुणाचं जास्त आहे ही जनता निकालातून दाखवूनच देईल दहशत करण्याचा प्रयत्न होईल निवडणुकीत असं वाटतंय का वाई तालुक्याचा पश्चिम भाग हा संप्रदायाला मानणारा भाग आहे आजवर इथे कधीही दहशतीला दादागिरीला गुंडगिरीला खतपाणी घातलं गेलं नाही जनतेला ते अमान्य आहे तरी कोणी प्रयत्न केलास तर दहशतीला हे उत्तर दिलं जाईल आणि सर्व प्रकारची दहशत आम्ही मोडून काढतो अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा